नमस्कार मंडळी, आपल्या न्यू vlog मध्ये तुमच्या सर्वांचा पुन्हा एकदा स्वागत आहे. तर गाईज, एवढ्या रात्री मी आलेला आहे मासली पकडायला आणि पूर्णपणे समुद्रावर अंधार पडलेला आहे बघा, काहीच नाही दिसत आहे. इकडे यश आज गेलेला बोटीवर. यश भाई, कसं वाटतं तुला आज? पूर्णपणे थकलेला आहे यश भाई. तर गाईज, आता आम्ही पप्पा जोडले आलेत. टाकरेला शे यार. गाईज बघा, आम्ही शिंगाले पकडायला आल्यात आणि पप्पांनी पहिलीच जाली टाकलेली होती आणि पहिल्याच जालीमध्ये पूर्ण बालदी आपली भरलेली आहे. आणि पप्पा आता परत गेलेत आतमध्ये, दिसत पण आहेत कुठे आहेत, कारण की समुद्रामध्ये पूर्ण एवढा अंधार झालाय का काय समजत नाही. पण आता पप्पा वरती येतील तेव्हा समजेल. आला गाईज, दिसत नाही काय, पण आता पप्पा आल्यावर दाखवतो काय भेटलं जाल्यामध्ये. आता झाल्यात पाच दहा मिनिटं झाल्यात. पहिली जाळ टाकलेली, पूर्ण बालदी भरलेली आहे आपली. आणि आता दुसरी जाळ टाकायला गेल्यात पप्पा. आता बघूया काय भेटतं त्याच्यामध्ये. काय रे बघूया, तर बघूया, ब्लॉग कंटिन्यू राहा, दाखवता काय काय भेटते आम्हाला. काय नाही, शिंगालेच भेटणार आहे काय.
हमारी एडी चली भी देखते रहो आप.
येडे चाले बी देखते रहो बुरे के. चला काय कंटिन्यू राहा पुढे, मी दाखवतो आम्हाला काय काय भेटते. पप्पा आलाय वाटते,
जाली हे करा.
कुठं राह दिखे ना.
लाईटच्या या साईडला दिखेगा नहीं रे बाबा.
तर गाईस आता पप्पा येतो, तुम्हाला दाखवतो काय भेटला आता जालीमध्ये. तोपर्यंत हे बघा आपले पूर्ण अरे ब्लर दिसायला लागलं कसं काय. तर गाईज हे बघा, आपली एक बकेट भरलेली आहे. पप्पा आलेला आहे बघा, पप्पा जाली घेऊन आला. आणि एक शिंगाळा भेटलेला आहे, एक आहे, अजून किती आहेत, एकच आहे. पण आता शिंगाले काढून घेऊया आणि जाली पण उचलायची म्हणून. काय नाही भेटलं का जास्त?
नाही.
एकच भेटले. गाईज आम्हाला आता एक शिंगाळा भेटलेला आहे. दिखते का मी तुला? दिखते का ऐसा? गाईज बघा, आम्हाला शिंगाले भेटलेले आहे एक मोठे. जिभेला त्रास झालाय जरा, जीभ कापून घेतलेली आहे. गाईज बघा, असे आम्ही काटे मोडतो आणि हे काटे बघा किती मोठे आहेत. चाल पाहिजे ना. गाईज पटापट पटापट काढून घेऊया आता याला. बाबा गुतलायचा मी हो.
हा हो. तर काय आपले आता शिंगाला काढलेला आहे. हा बघा शिंगाला काढलेला आहे.
ब्लरिंग झालेलं आहे.
गाईज तर इकडे पण आपल्याला एक आहे अजून.
हे या साईडला लेंडका आहे.
गाईज हे बघा. नमस्कार मंडळी, आपले सबस्क्रायबर आपल्याला बघत आहेत.
<laughs>
काहीच आम्हाला व्हिडिओ कॉल केलाय सबस्क्रायबरनी, जरा त्यांना पण दाखवतो काय आम्हाला भेटलंय ते. इज्जत नका घालू ना डिशा तर बनवा. गाय जसे काटे मोडायला लागतात, कारण मग ते जालातून बाहेर ना निघत, असे काटे मोडावे लागतात त्यांना. गाईज बघा किती मेहनतीने काटे मोडल्या तरी या परत परत अटकतोय जालीत. याला नाही काटे न काय नुसता हरकत येऊ. गाईज आपल्याला भेटलेला हा दुसरा शिंगाळा
शिंगाडा शिवनीसले
आणि आपले सबस्क्रायबर बघतात आहेत व्हिडिओ कॉलवर. काय कसम से खा जाऊंगा कच्चा.
बाल्टी दाखवून सले
दंग देना दिंग ता ता दंग देना दिंग तुमक तुमक दंग देना दिंग ता ता दंग देना दिंग तुमक. आल्याला अशा लागलाय. साला गाईज तर आपली बालदी पूर्णपणे भरलेली आहे, आपल्याला काही टेन्शन नाही. हात माखलेले आहेत गाईज, हात धुवून घेतो जरा. धंग देना दिंग ता ता दंग देना दिंग तुमक तुमक धंग देना दिंग ता ता.
जाती का?
आयला
हे पुढं चालक नाही गेलं सल्या.
मोबाईल घेऊन येते करणे लवकर तुझ्या.
नाही गेला मोबाईल.
तर मित्रांनो आमच्या भाऊला बघा, बघा आमचा भाऊ आहे बा, कधीपासून एकच पांढरी काढायला लागलाय.
निघस ना
त्याला एक पांढरी पण लिगत नाही. काय बोलायचं त्याला? तोंड बा तोंड
काटे मोरा लागलो आहे बा. आवाज आहे का? आवाज आवाज बा आवाज. थांबा थांब.
कडा.
कडा कडा.
बाय.
यो बघा, मी भाडोत्री आणलाय.
हे रात्री कसल्या
हा बघा, हा बोटीवर पण होता आमच्यासोबत. ऐ
आजच गेले होते, आजच गेले होते घरे.
क्या बात, क्या बात, क्या बात, क्या बात, क्या बात. डाल भात, डाल भात, डाल भात.
डब्याला काय नेलतं?
तल्लेलं
तळलेले बोंबील.
अख्खेन तल्लेलं सरलं तर.
याक्कांना कोणी कांजीनं बाजारली तल्लेलो साल्या तू.
<laughs> काय काय खात
ते भाजी आहे सरकारी का नाही?
काय खाता माहिती का? गप्पा गप गेली पण कर.
कप्पा गप डायरेक्ट.
तो आज बोंबील का नाही तळले का आज बोंबील? ए, बंद कर ना दादा.